श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग तुमचं सर्वांचं न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला थोडीशी गणेश चतुर्थीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, कारण उद्या आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. संकष्ट चतुर्थी कधी धरायची, काय आहेत उपाय, हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण आठ नोव्हेंबर रोजी कार्तिकी संकष्ट चतुर्थी आहे. त्यामुळे या संकष्ट चतुर्थीचं महत्त्व काय आहे, कशा प्रकारे धरायची, कोणते उपाय करायचे, सर्व काही या व्हिडिओमध्ये आहे. न स्किप करता व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. संकष्टीचा केवळ उपास करून उपयोग नाही, तर उपासनाही महत्त्वाची, जेवून जेणेकरून बाप्पा बाप्पांसारखे चतुर, कुशल, कुशाग्र होता येईल अशा आणि त्यांच्यासारखे शांत संयमी व्हायचे नसेल तर मात्र पुढील उपासना निश्चितपणे लाभ लाभदायी ठरेल. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणपती संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान गणपतीच्या गणदीप रूपाचे रूपाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. चला मग पाहूया यंदाच्या संकष्ट चतुर्थीला पूजा कशी करावी व चंद्रोदयाची वेळ काय आहे. संकष्टी चतुर्थी तिथी पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणदीप संकष्टी साजरी केली जाते. चतुर्थी तिथी आठ नोव्हेंबर शनिवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ नोव्हेंबर रविवारी सकाळी चार वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे गणदीप संकष्ट चतुर्थी आठ नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. चंद्रोदयाची वेळ. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर उपवास सोडण्याची पद्धत आहे. चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडण्याने व्रताचे संपूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे या चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ महत्त्वाची मानतात. या दिवशी चंद्र पाहण्याची वेळ म्हणजे चंद्रोदय हा संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी होईल. संकष्टी चतुर्थी व्रत महत्त्व. संकष्ट चतुर्थीचे महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी भगवान गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. अशी श्रद्धा आहे की या दिवशी गणपती बाप्पा सर्व अडथळे दूर करून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे या दिवशी व्रत केले जातात. गणदीप संकष्टीचे हे व्रत सूर्योदयापासून सुरू होते आणि चंद्रोदया चंद्र दर्शन झाल्यावरच पूर्ण होते. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. चंद्र पाहिल्यानंतरच हे व्रत पूर्ण होते. चला तर मग आता संकष्टी चतुर्थीची पूजाविधी पद्धत समजून घेऊ. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे खूप शुभ मानले जाते. गणपतीचा जल अभिषेक करावा. त्यानंतर अष्टगंध लावावा व गणपतीला दुर्वा अर्पण कराव्यात. तसेच जास्वंदीचे फूल वाहावे. गणपतीला या दिवशी तिळाचे लाडू आणि आणि मोदकाचा नैवेद्य दाखवावा. नंतरच नंतरच धूप तूप लावून देवाची पूजा करावी. गणपती स्तोत्र म्हणावे व गणपती मंत्राचा जप करावा. सर्वात शेवटी आरती म्हणावी व देवाला नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. संध्याकाळी पुन्हा संकष्टी व्रताची कथा वाचून चंद्रोदय झाल्यानंतर आरती करावी व उपवास सोडावा. या व्रतामुळे गणपतीची कृपा लाभते आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. गणपतीला गणदीप म्हणजेच म्हणजे सर्व गणाचा गणदीप म्हणजे सर्व गणाचा अधिपती मानले जाते. त्यामुळे या दिवशी त्याची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांवर मात करता येते. हे व्रत केवळ शारीरिक आणि मानसिक शांतीच देत नाही, तर घरात स सकारात्मक ऊर्जा निर्माण करते असे देखील मानतात. अशा प्रकारे मान्यता आहे. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिवशी संकष्टी चतुर्थी आहे आणि चंद्रोदय आहे आठ वाजून बेचाळीस मिनिटाला. अशा प्रकारे माहिती आहे. पूर्ण माहिती व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये ते पण सांगा आणि सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.